Horror story time. एक मुलगा आणि एक मुलगी असते. दोघेही जण एकमेकावर खूप जास्त प्रेम करतात. दोघेही एकमेकांना शपथा देतात की बाबा लग्न करायचं तर एकमेकांसोबतच, दुसरं कोणासोबत नाही, जगायचं सोबत, मरायचं सोबत. आणि त्यांच्या मनामध्ये जसं होतं सेम तसंच त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा घडतं. त्यांचे आईवडील, मग ते मुलाचे असो किंवा मुलीचे, दोन्हीकडचा परिवार राजी होता त्या दोघांचं लग्न लावण्यासाठी. कारण की दोघंही जण आपल्या लाईफमध्ये एकदम सेटल होते. आपल्यासारखं नाही आणि लागले प्रेम करायला आणि लग्नाच्या पाठीमागे, तसं नाही. दोघंही लाईफमध्ये सेट होते, त्यामुळे दोघांच्याही परिवाराने हो दिला आणि चला करून टाकूया लग्न असं म्हणून त्यांनी त्यांचं लग्न लावून टाकलं. आता या दोघांचं एक स्वप्न होतं, लग्न झाल्याच्या नंतर जे आपला हनीमून आहे ते एका अशा ठिकाणावर जाऊन मनवायचा ज्या ठिकाणावर पूर्णपणे निसर्गमय वातावरण असलं पाहिजे, म्हणजे पूर्ण नॅचरॅलिटी, सगळीकडे झाडं झुडपं. असं समजा की एक असं हॉटेल जे हॉटेल जंगलाच्या मधोमध असेल, त्या हॉटेलमध्ये हनीमून करता वेळेस काहीतरी वेगळं ॲडव्हेंचर, काहीतरी वेगळी फिलिंग आली पाहिजे. रेग्युलरपणे नाही करायचं, कारण की तो दिवस आपल्या लाईफमध्ये सगळ्यात बेस्ट दिवस आहे असं त्या दोघा जणांना वाटायचं. आता स्टोरी थोडी चांगली वाटण्यासाठी मी काय करतो, स्टोरीच्या कॅरेक्टरमध्ये घुसतो. जसं की पूर्ण स्टोरी माझ्यासोबत घडली आहे अशा प्रकारे मी तुम्हाला सांगतो. आता या स्टोरीमध्ये जे कॅरेक्टर आहेत त्या कॅरेक्टरची नावं अशी आहेत. जो मुलगा होता त्याचं नाव विराज असं होतं आणि जी मुलगी होती तिचं नाव श्वेता असं होतं. आता विराज आणि श्वेताचं लग्न होऊन सगळे कार्यक्रम व्यवस्थित पार पडतात. जसं की आता समजू आता मी आता श्वेता आणि मी एक प्लॅन बनवतो की आम्ही इंटरनेटवर हॉटेल सर्च करायच्या आणि जे हॉटेल असं वाटेल की निसर्गमय वातावरणामध्ये जास्त आहे ती हॉटेल बुक करायची हनीमूनसाठी. आम्ही इंटरनेटवर चेक केलं, एक घंटा, दोन घंटे, तीन घंटे घातले तब्बल दोघा जणांनी मिळून, पण आम्हाला तसलं हॉटेल अजिबात भेटलं नाही. आम्ही फार कंटाळलो यार. आम्हाला वाटलं की रेग्युलरपणेच काय जे हॉटेल बुक करायचे तसे हॉटेल बुक करावे लागते, जसे की सगळे करतात तसं. मग आम्ही हॉटेल बुक करायला एक हॉटेल चॉईस केलं. ते बुक करता वेळेस एक त्या वेबसाईटवर नोटिफिकेशन आली आणि त्या वेबसाईटच्या नोटिफिकेशनवर आम्ही क्लिक केलं तर आमच्यासमोर एक हॉटेल आलं जे की परिपूर्ण जंगलामध्ये होतं. जसं आम्हाला पाहिजे होतं, जसं आम्ही इमॅजिनेशन केलं होतं तशा प्रकारचं ते हॉटेल होतं. आम्ही उशीर न करता ते हॉटेल बुकिंग केलं. आता त्या हॉटेलवर जाण्यासाठी आम्ही दुसऱ्याच दिवशी निघलो. प्रायव्हेट गाडी होती, वॅगन आर <laughs> सुझुकीची. त्या गाडीमध्ये बसलो आणि आम्ही त्या हॉटेलकडे निघालो. त्या हॉटेलपाशी गेलो. हॉटेल दुरून बघितल्याच्या नंतर फार चांगलं दिसू लागलं. म्हणजे असं वाटत होतं की यार खरंच जसं इंटरनेटवर फोटोज वगैरे बघितले होते ते सगळे फोटोज वगैरेमध्ये जे काही दाखवले ना ते सगळं काही रियालिटीमध्ये आहे. एकदम भारी हिरवंगार सगळीकडं. असं वाटत होतं जसं एखाद्या शेतामध्ये दाट जंगलामध्ये आपण पाऊल वाटेनं चालतोय ना, तसं त्या हॉटेलची वाट वाटत होती. त्या हॉटेलपाशी गेल्याच्या नंतर छोटे छोटे दिवे दिवे होते, जसे की ते लाईटच होते पण दिव्यासारखे लाईट होते आणि असं वाटत होतं की खूप जुन्या काळातलं हॉटेल आहे आणि खूपच बेस्ट. आम्ही दोघंही फार खुश झालो. आम्हाला वाटलं की वाव, जशी मनामध्ये होतं ना तसं हे हॉटेल आम्हाला भेटलं. आम्ही खूप खुश. पटकन रूममध्ये गेलो, चेक इन केलं, तिथं जे काही असतं ते सगळे फॉर्मॅलिटीज ते काय असतात ते पेपरवर्क सगळं केलं आणि हॉटेलच्या रूममध्ये आम्ही गेलो. गेल्याच्यानंतर फक्त आमची तयारी की बाबा इथला प्रत्येक क्षण असा मन भरून जगायचा, जे काही जगता येईल तेवढं, कारण की पुन्हा पुन्हा हे दिवस परत येत नाहीत. एकदा का हे दिवस हातामधून गेले की नंतर माणूस विचारच करतो, जायला पाहिजे होतं, एन्जॉय करायला पाहिजे होतं. आम्ही ठरवलं की नाही, आम्ही एकही दिवस हातातून जाऊ देणार नाही आणि एकही क्षण हातातून जाऊ देणार नाही. तिथं गेल्याच्यानंतर फ्रेश झालो. फ्रेश झाल्याच्यानंतर थोडं थोडासा रोमॅन्स वगैरे केला आणि आम्ही ठरवलं की आता बाहेर जायचं आणि बाहेर थोडं फिरून यायचं. हॉटेलच्या बाहेर निघलो दोघंच जणं. आम्ही थोडंसं त्या वातावरणात ते फिरून येण्याचं ठरवलं. दोघंजणं बाहेर गेलो आणि हॉटेलच्या थोडंसं अंतरावर गेलो, असं समजा की दीड किलोमीटरच्या अंतरावर. तर सगळीकडे झाडं झुडपच होते, घनदाट झाडी, त्याच्यामध्ये पाऊलवाटा, जंगल टाईप अशा टाईपचं होतं. थोडं थोडं नाले, त्याच्यानं स्वच्छ पाणी वाहते, म्हणजे सगळं काही असं ॲक्युरेट होतं. असं वाटत होतं की एखादं असा निसर्ग की ज्या निसर्गाला आपण स्वर्ग म्हणलं तरी पण कमी नाही, ती तेवढा स्वर्गासारखा होता. पण आम्ही फिरता फिरता एका झाडाखाली बसलो, थोडंसं थकलो होतो, बसलो आणि बसल्या जागी जी श्वेता आहे तिच्या हाताला एक छोटंसं लाकूड लागलं, जे की जमिनीच्या बाहेर त्या पाल्याच्या बाहेर थोडंसं पडलेलं होतं. तिनं ते लाकूड धरलं आणि पूर्ण असं वर उचललं. वर उचलल्याच्या नंतर त्या लाकडाला एक छोटीशी भावली बांधलेली होती, ब्लॅक भावली. त्या भावलीला आपण नजर न लागण्यासाठी कधी गाडीला किंवा घराला असं उलटं टांगतो बघा, तशा प्रकारची ती भावली होती. ते पाहिल्याच्या नंतर तिनं बघितलं आणि मला दाखवलं. मी पाहिलं, मला वाटलं असेल कोणीतरी टाकलेलं, तिच्याकडे नजर अंदाज केला आम्ही आणि त्या बाहुलीला तिथं फेकून दिलं. तिथून परत आम्ही हॉटेलकडे आलो. आता संध्याकाळची वेळ होत होती, संध्याकाळचे साडेसहा सात वाजले होते, जेवण वगैरे करायचे होते. आम्ही हॉटेलमध्ये आलो, जेवण वगैरे केलं आणि आमच्या रूममध्ये आम्ही दोघंजणं जाऊन मस्त आरामशीर बसलो. आता संध्याकाळचा प्लॅन, नवीन नवीन लग्न झाल्याच्यानंतर काय असतं, सगळं काही ठीकठाक चालू लागलं. संध्याकाळ झाली, रात्रीचे साडेदहा अकरा वाजत होते आणि आम्ही नेमकंच एकमेकांच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होतो की तेवढ्यात लाईट गेली. लाईट गेल्याच्यानंतर सगळं हुरहुर झालं. आम्ही हॉटेलवाल्याला कॉन्टॅक्ट केला, त्यांना विचारलं की बाबा लाईट कशी काय गेली. ते म्हणले की बाबा डी पीवर काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, आमची माणसं गेलेत ते चेकअप करण्यासाठी. पण लाईट जाऊन अर्धा घंटा झाला, एक तास झाला, आणि दोन तास झाले तरीसुद्धा लाईट आली नाही. रात्रीच्या अकरा वाजल्यापासून दोन वाजले तरीसुद्धा त्या हॉटेलमधली लाईन आली नाही. आम्हाला झोप येत नव्हती, कारण की चिलटंही खूप होते आणि तिथं म्हणजे लाईट गेल्यामुळं काही जास्त सोयीसुविधा नव्हत्या. असं थोडं हुरहुर वाटत होतं आणि असं वेगळं फील होत होतं, जसं की एखाद्या स्मशानभूमीमध्ये बसल्यासारखं. आम्ही परत हॉटेलवाल्यासोबत कॉन्टॅक्ट केला. हॉटेलवाले म्हणले की बाबा प्रॉब्लेम खूप मोठा आहे, त्यामुळं लाईट काय येणार नाही आज रात्री, तर प्लीज आजच्यासाठी आम्ही तुमच्याकडून माफी मागतो. तुम्ही आजची रात्र कशीबशी काढा. आजच्या रात्रीचं जे काय बिल आहे ते आम्ही तुमच्याकडून घेणार नाही, कारण की आमच्यामुळं तुम्हाला त्रास झाला आहे. तुम्ही फक्त आजची दिवस आजची रात्र जी आहे ती थोडीशी ॲडजस्ट करा. त्याचं असं बोलणं ऐकल्याच्यानंतर आमचा पूर्ण मूड ऑफ झाला आणि आम्ही झोपण्याच्या तयारीमध्ये तयारीमध्ये लागलो. झोपून पंधरा वीस मिनटं झाले की रूममध्ये लाईट आली. लाईट आल्याच्यानंतर आम्ही आनंदी झालो की बाबा चला लाईट आली, कमीत कमी पंखा तरी लागेल रूममधला, झोप तरी चांगली येईल. आणि लाईट आल्या आल्या जे आमच्या रूमचा दरवाजा आहे ते कुणीतरी दोनदा वाजवला धाडधाड करून. म्हटलं हे काय विचित्र प्रकार आहे. सुरुवातीला तर वाटलं की बाबा लाईन आली म्हणून त्यांनी वाजवलं असेल की बाबा लाईट आलेली आहे, आता सगळं ओके सुरळीत चालेल म्हणून. आणि नंतर आम्ही त्या दरवाजा वाजवला, त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष केलं आणि पुन्हा झोपण्याची तयारी केली. पुन्हा पंधरा मिनिटाच्या नंतर पुन्हा दरवाजा वाजला. दोघंही जण आम्ही जागेच होतो. मी उठलो, दरवाजा ओपन करून बघितला तर बाहेर कुणीही नव्हतं आणि बाहेर हॉटेलमध्ये लाईट नव्हती, पण आमच्या रूममध्ये लाईट होती. हे थोडं विचित्र वाटलं. मी दरवाजा बंद केला आणि श्वेताला म्हणणारच की अरे बाहेर लाईट आहे पण आपल्या रूम म्हणजे बाहेर लाईट नाही आणि आपल्या रूममध्ये लाईट आहे, हे कसं काय शक्य आहे? इतकं तिला मी म्हणणारच की आमच्या रूमची लाईट गेली. नंतर मला वाटलं की हां कदाचित थोडासा लाईट इकडचा एक इकडचा एक असे फीस वेगळे वेगळे असतील, त्यामुळं लाईट गेली असेल. पण लाईट गेल्याच्यानंतर जेव्हा मी श्वेताला बोलत होतो त्यावेळेस मला असं वाटलं की आमच्या रूमचा दरवाजा कुणीतरी उघडला आहे आणि कुणीतरी रूमच्या आतमध्ये आलं आहे. मी रूमच्या दरवाजाकडे बघितलं तर कुणीही नव्हतं, फक्त बाहेरचा जो काही छोटा छोटा प्रकाश होता दिव्यांचा, तो छोटा छोटा प्रकाश त्या दरवाजामधून आत पडत होता. मी उठलो, दरवाजा थोडासा उघडाच होता, कारण की ही गोष्ट मला श्वेताला सांगायची होती की बाहेर लाईट नाही आणि आपल्या रूममध्ये लाईट आहे, हे कसं काय? त्याच्यासाठी मी दरवाजा ओपनच ठेवला होता. गेलो, दरवाजा लावला आणि झोपी गेलो. झोपी गेल्याच्या नंतर कंप्लीट पुन्हा पंधरा मिनिटाच्या नंतर असं काय घडलं आमच्यासोबत जे की विचार करण्याच्या पलीकडे. श्वेता माझ्या शेजारी झोपली होती आणि तिला अचानक कुणीतरी जोरात ओढलं आणि समोर जी भिंत आहे त्या भिंतीपाशी ती जाऊन पडली आणि ती जोरात ओरडली. तिला जेव्हा ओढलं त्यावेळेस ती जोरात ओरडली. मी पण दचकून उठलो आणि बघितलं तर ती श्वेता पलीकडे भिंतीपाशी जाऊन बसली. श्वेता रडत रडत मला म्हणत होती की यार मला कुणीतरी माझ्या पायाला पकडलंय आणि मला जोरात ओढलं आणि तिकडे फेकून दिलंय, असं कुणीतरी आहे रूममध्ये. मोबाईलच्या टॉर्च वगैरे लावून बघितलं तर रूममध्ये कुणीही नव्हतं, पण श्वेता तिथे एकदम कशी जाऊ शकेल हे थोडं विचित्र वाटलं. आम्ही परत हॉटेलवाल्याला कॉल केला, कॉन्टॅक्ट साधला. त्याला म्हणलं की असं रूममध्ये झालं आहे, आणि ही काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे काय आहे नेमकं आम्हाला तुम्ही सांगू शकाल का? हॉटेलवाला म्हणला की काही नाही, तुम्हाला भास वगैरे झाला असेल, असं काहीही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही निवांत झोपी जा, फक्त आजची रात्र काढा, उद्या सगळे ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत त्या सगळ्या प्रॉब्लेम्स आम्ही सॉल्व्ह करेल. आता सकाळचे दोन अडीच वाजले होते. आम्ही दोघंही भिलेलो होतो. आम्ही याला काही कळत नव्हतं की नेमकं होतं आहे काय हॉटेलमध्ये. कधी लाईट आमच्याच रूममधली येते तर कधी दरवाजामधून कोणी आल्याचं दिसतंय, तर कधी श्वेताला असं पायाला धरून कोणीतरी ओढून तिकडं फेकल्यागत दिसतंय. ती रात्र तर खरं म्हणलं ना आम्ही झोपलोच नाही. त्या दिवशी काही त्या रात्री काहीही झालं नाही. दिवस उजाडला, सकाळी आम्ही आलो आणि जशी सकाळ झाली तशी सगळ्या हॉटेलमध्ये लाईट आली. हॉटेलचे माणसं आले सकाळ झाल्याच्या नंतर, त्यांना आम्हाला सॉरी वगैरे म्हणले आणि म्हणले बाबा आमच्याकडून तुम्हाला काही दुसरी ऑफर पाहिजे असेल तर ती ती आम्हा आम्ही तुम्हाला ऑफर देऊ, पण प्लीज आमच्या एका रात्रीसाठी ही जी काही परेशानी झाली ना याच्यावर तुम्ही नाराज होऊ नका. आम्ही पण म्हणलं ठीक आहे बाबा, होत असतं. पण जे मधात जे प्रकार झाले होते ते थोडेसे विचित्र वाटत होते. आता पूर्ण दिवस सुखरूप गेला. संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाल्याच्या नंतर परत आम्ही झोपलो आणि झोपल्यावर म्हणजे लग्नाच्या नंतर जे काय करतात ना ते सगळं काही करून आम्ही झोपलो. संध्याकाळचे बारा म्हणजे रात्रीचे बारा वाजले होते. आम्ही दोघंजणं आरामशीर झोपलो होतो. तर पुन्हा एक आवाज असा माझ्या कानावर आला की जसं की आमच्या रूममध्ये कोणीतरी चलतंय. मी हळूवार डोळे उघडून बघितले तर एक शॅडो टाईप जो की आमच्या पलंगाच्या समोरून उभं राहून आमच्याकडं बघत होता. एक धूपचा धुपट कसा असतं तशा प्रकारे धुपट होतं आणि त्याच्यामध्ये ते शॅडो झाला होता. मी उठलो आणि माझे डोळे चोळले आणि समोर बघितलं तर कुणीही नव्हतं, सगळं काही क्लिअर होतं. आणि मग मी स्वतःला असं समजावून झोपी गेलो की यार कदाचित भास झाला असेल आणि ही जागा थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे, नवी आहे, जंगलामध्ये आहे, त्यामुळं असं काही वाटत असेल. पुन्हा मी झोपी गेलो. झोपी गेल्याच्यानंतर पंधरा वीस मिनटाच्या नंतर परत माझ्या कानावर आवाज आला की बाथरूममध्ये कुणीतरी पाणी सांडवतं आहे. मला वाटलं की श्वेता असेल, कारण की श्वेता माझ्या शेजारी झोपलेली नव्हती. मी आवाज दिला, बाथरूममधून श्वेताने मला आवाज दिला नाही. त्यामुळं मला थोडंसं विचित्र वाटलं, कारण की श्वेता आवाज देत होती ना, ती जर असली असती तर. आणि श्वेता माझ्या शेजारीसुद्धा झोपलेली नव्हती. एकदा वाटत होतं की ती मधात आहे आणि मी दोनदा तीनदा आवाज दिला तरीसुद्धा मधातून मला आवाज आला नाही बाथरूममधून. मी उठलो आणि बाथरूमचा दरवाजा असा थोडासा नॉक केला. नॉक करता करता जो बाथरूमचा दरवाजा आहे तो आत लोटला गेला. लोटल्या गेल्याच्या नंतर मधात पाहिलं तर मधात कुणीही नव्हतं, पण तिथं आवाज येत होता पाणी पडल्याचा, नळाचा. मग ते बघितल्याच्या नंतर मी थोडासा कन्फ्यूज झालो. बघितलं तर तिथं नळ वगैरे काही चालू नव्हतं, पण आवाज येत होता. तो दरवाजा थोडासा ओढला, पाठीमागं बघितलं तर श्वेता तिच्या जागेवर झोपलेली होती. आता परत मी थोडासा कन्फ्यूज झालो. जेव्हा मी बघितलं तेव्हा तिथं श्वेता नव्हती.
आणि मला असं वाटलं की ती बाथरूममध्ये गेलेलं आहे, म्हणून मी बाथरूममध्ये तिला बघण्यासाठी आलो. तर बाथरूममध्ये ती नाही आहे, पण बाथरूममध्ये पाण्याचा <laughs> आवाज येतो आहे. आणि परत बेडकडे बघितलं तर बेडवर ती ऑलरेडी झोपलेली आहे. हे कसं असं विचित्र विचित्र घटना आमच्यासोबत होत होत्या, म्हणजे खूपच अलग अलग प्रकारच्या. मी थोडंसं आमच्या पलंगाच्या जवळ गेलो तर श्वेताच्या शेजारी ज्या जागेवर मी झोपलेला होतो त्या जाग्यावर ॲक्च्युअलमध्ये मी मला बघतोय स्वतः, असं की मी तिथं झोपलेला आहे. आणि हे बघितल्याच्या नंतर मी माझे डोळे चोळे मी पूर्ण शॉक झालो. माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि डोळे चोरून बंद करून असं हे करून बघितलं तर तिथं मी नव्हतो. म्हणजे हे काय आहे, थोडंसं विचित्र प्रकार वाटला हा. मी श्वेताला उठवलं, तिला सांगितलं की बाबा असं असं होतंय नाही, असं असं मला असं वाटतंय की असं झालेलं आहे. श्वेता म्हणते यार मी तर तुला पहिले सांगितलं होतं, पहिल्या दिवशी मला कोणीतरी ओढून तिकडं पाडलं होतं म्हणून, तूही जास्त विश्वास केला नाही आणि त्या हॉटेलवाल्यानेही जास्त विश्वास केला नाही. आता तिला आणि मला कन्फर्म कळालं की या रूममध्ये काहीतरी गडबड आहे म्हणजे आहे. आता आम्ही दोघंही जण परत त्या रात्री जागी राहिलो आणि जसे सकाळचे तीन वाजले ना तसं आमच्या कानावर, दोघांच्याही कानावर एक आवाज आला. जी शेजारची रूम होती त्या रूममध्ये जोर जोरामध्ये कोणती तरी लेडीज चिरकत होती, असं खूप जोरजोरामध्ये, असं की तिला कुणीतरी त्रास करते, तिला कुणीतरी मारते, मारहाण करते आणि तिला तो त्रास सहन होत नाही, एवढ्या भयंकर पद्धतीनं ती लेडीज ओरडत होती. मी उठलो, दरवाजा उघडला आणि शेजारच्या रूमला नॉक नॉक केलं, तरी पण ती मधातची ओरडणारी स्त्री आहे ती थांबत नव्हती. ती ओरडणं तिचं चालूच होतं, जोरजोरामध्ये चालू होतं. आणि मी थोडासा जोर लावून त्या रूमचा दरवाजा असा ढकलला, सोबत श्वेतासुद्धा होती, ढकलला आणि मधात बघितलं तर त्या बेडवर ती एक लेडीज झोपलेली आहे आणि तिचे चारही हातपाय जे आहेत, दोन हात या साईडला एक आणि या साईडला एक बांधलेले होते आणि दोन्ही पाय या साईडला आणि या साईडला बांधलेले होते. तिचं पूर्ण शरीर रक्तानं लाल झालेलं होतं आणि ती फक्त आणि फक्त ओरडत होती, फक्त ओरडत होती. आणि तिचं जे पूर्ण शरीर त्या पलंगावर झोपले ते पूर्ण लाल होतं. इतक्या जोरामध्ये ओरडत होती, तिच्या ओरडण्याने पूर्ण आमच्या कानटाळ्या बसत होत्या. पण आम्हाला त्या वेळेस कळत नव्हतं की ही इतकी ओरडते, दुसरं कोणी का येत नाहीये, ते फक्त आम्हालाच का कळते. आणि अचानक बघता बघता ती महिला तिचे हातपाय कसे सुटले काय माहीत, ती इतक्या स्पीडमध्ये आमच्याकडे धावत येऊ लागली. आम्हाला असं वाटलं की ती आता आमच्यावर डायरेक्ट अटॅक करणार आहे आणि आम्हाला मारणार आहे. तेवढ्यात आम्ही दरवाजा बंद केला. जसा दरवाजा बंद केला तसा तो आवाजही शांत झाला. पण तो जर तो जो दरवाजा आम्ही जोरात बंद केला त्या दरवाजाच्या आवाजाने जे हॉटेलचे मेंबर्स आहेत ते आमच्यापाशी पळत आले. काय झालं सर, काय झालं सर, काय झालं सर? आम्ही त्यांना ही सगळी सिच्युएशन सांगितली, बाबा इतकी जोरात महिला मधात ओरडते आणि ते पूर्ण रक्ताने लाल झालेली आहे, कदाचित तिच्यासोबत जे कोणी पण आहे त्याचा मर्डर झाला असावा आणि त्याचा रक्त तिच्या अंगावर पडलं असावं, तुम्ही प्लीज मधात एकदा जाऊन बघा ना, ती इतक्या जोरात ओरडत होती, तुम्हाला ऐकू येत नाहीये का?
ते जे हॉटेलचे मेंबर्स होते ते एकमेकाकडे बघत होते आणि नंतर आमच्याकडे बघायला लागले आणि ते असं वाटत होतं की ते त्यांच्या एकमेकाकडे जेव्हा बघतात ते असं बोलतात एकमेकांना आणि त्यांना ही प्रॉब्लेम माहीत होती या अगोदर, असं आमच्या दोघांना वाटलं. त्यांनी आमच्यासमोर ती रूम उघडी केली, रूम पूर्ण क्लिअर, काहीच नव्हतं. आता हे सगळं बघितल्याच्या नंतर आम्ही दोघं फुल कन्फ्यूज झालो की असं कसं होऊ शकतंय, म्हणजे भास एकल्याला होऊ शकतो ना, दोघांना नाही होऊ शकत. त्या हॉटेलवाल्यांना म्हणलं की बाबा आम्हाला इथं रूम नाही पाहिजे, एकतर आम्हाला दुसरीकडे रूम द्या, नाहीतर आम्ही आत्ताच्या आत्ता या तुमच्या हॉटेलमधून निघून जातोय, प्लीज आम्हाला कोणतंही एक करा. त्यांनी त्याच टायमाला आम्हाला दुसरी रूम दिली आणि आम्ही दोघेही जण दुसऱ्या रूममध्ये ती रात्र घालवली. जेव्हा दुसरा दिवस उघडला, त्या हॉटेलमधला एक वेटर ज्याच्यासोबत आमची चांगली बॉन्डिंग झाली होती, चांगली ओळख झाली होती, त्याला आम्ही बोलावलं आणि त्याला विचारपूस केली की बाबा असं का होतंय. तो पहिले तर चुप राहिला, काही बोलला नाही. पण काही वेळाच्या नंतर तो म्हणला की जी तुमच्या शेजारची रूम आहे त्या रूममध्ये मर्डर झालेला आहे एका महिलेचा आणि तो मर्डर तिच्याच नवऱ्याने केलेला आहे. पहिले तर ते दोघंजणं असंच हनीमूनच्या निमित्ताने इथं आले होते आणि संध्याकाळी त्यांची काही फॅन्टसी वगैरे असेल, पहिले तिच्या नवऱ्याने तिला त्या पूर्ण पलंगाला बांधलं आणि बांधल्याच्या नंतर जे तिच्या तोंडाला वगैरे चिकटपट्ट्या वगैरे लावल्या आणि उद्या सकाळी जेव्हा आम्ही विचार केला की बाबा ते का रूमच्या बाहेर निघले नाहीत, त्यावेळेस आम्ही त्यांना नॉक केला आणि रूमचा दरवाजा उघडला तर तिथं ती महिला त्या पलंगावर बांधून पडलेली होती आणि तिच्या पूर्ण शरीरानं खिळे ठोकलेले होते, पूर्ण शरीरानं, आणि त्या खिळ्यामध्ये ती मेलेली होती. इथपर्यंत की तिच्या गळ्यामध्ये, तोंडामध्ये, डोळ्यामध्ये, डोक्यामध्ये सुद्धा खिळे ठोकलेले होते. या अवस्थेमध्ये तिचा मृतदेह तिथं पडलेला होता आणि तो माणूस त्याच रात्री कुठं गायब झाला हे कुणालाही माहीत नाही झालं. तो अजून पण सापडलेला नाही आहे. त्या जे महिलेचा मृतदेह आहे ते महिलेचा मृतदेह पोलिसांनी नेलं, पोलिसांनीच अंतिम संस्कार केलं. त्या महिलेचा परिवार जो होता तो आला आणि त्यांनी असं सांगितलं की बाबा आमची जी मुलगी होती त्या मुलीने लग्न केलंच नव्हतं, ती कुणासोबत तरी अशीच म्हणजे घराच्या बाहेर पळून आली होती आणि तिने माघारी लग्न केलं होतं. आम्ही त्या मुलाला अजूनही पाहिलं नाही, आम्हाला माहिती नाही तो मुलगा कुठला आहे, काय आहे. आणि पोलिसांनी जेव्हा प तपासणी केली तर ते पोलिसांनासुद्धा सापडलं नाही. त्यांनी जे नाव हिला सांगितलं होतं त्या महिलेला मेलेल्या, ते नाव म्हणजे ते सापडलंच नाही, त्याचं कोणताच प्रूफ सापडला नाही की तो होता म्हणून. आणि अशा प्रकारे सगळं काय घडलं. जे आमच्या हॉटेलमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आहेत त्या कॅमेऱ्यामध्ये जेव्हा चेक केलं त्यावेळेससुद्धा तो माणूस त्या कॅमेऱ्यामध्ये दिसला नाही. फक्त ती एकलीच महिला आमच्या हॉटेलमध्ये आलेली दिसली आणि मधात गेलेली दिसली. त्यावेळेस आम्ही कोणीही लक्ष दिलं नाही त्याच्याकडं. आणि तसंही नॉर्मल दिवशी कोण लक्ष देतं, काही झालं तरच C C T V camera check करतो आम्ही, एवढी कोणी चेक करत नाही. त्या दिवशी पण आम्ही चेक केले नाही, पण त्या दिवशी असं काही घडलं आणि त्या दिवसानंतर ज्या दिवशी ज्या तारखेला हे या रूममध्ये आले होते, प्रत्येक वर्षी याच तारखेला या रूमच्या शेजारी असलेलं कोणतंही कपल असो, त्या कपलसोबत काही ना काही घडतं आणि असं होतं. आम्हाला वाटलं की यावर्षी होणार नाही, पण यावर्षी तुमच्यासोबत झालं आहे. त्या वेटरनं सगळं काही आमच्यासोबत असं त्या हॉटेलमध्ये घडलेलं सांगितलं आहे. पण जे आम्ही विचार केले होते की तिथं जाऊन एन्जॉय करायचा, प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायचा, ते काहीही झालं नाही. आम्हाला जे काही लग्नाच्या नंतर एन्जॉय करायचं आहे ते आम्हाला घरी येऊनच करावं लागलं आणि तिथं जे अनुभवलं ते खूपच भयानक होतं. ओके मंडळी, स्टोरी जर चांगली वाटली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या व्यक्तीनं ही स्टोरी आपल्याला पाठवलेली आहे त्या व्यक्तीचं नाव आहे प्रकाश इंगोले. आता ही स्टोरी खरी आहे किंवा खोटी आहे हे तर त्यांचं त्यांना माहीत, पण ही जी स्टोरी आहे ही स्टोरी ॲक्च्युली त्यांच्या मित्रासोबत घडलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर खरं काय आणि खोटं काय, पण आपण एक अशा पर्पजनं या स्टोरीकडे बघूयात जसं की मनोरंजन, त्याच पर्पजनं या स्टोरीकडे बघा. या स्टोरीला कोणीही मनावर लावून जास्त घेऊ नका. आणि तेच स्टोरी चांगली वाटली तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, चांगली कमेंट.